राहुरी पोट निवडणुकीसाठी मतदान यंत्रे पडताळणी कार्यक्रम जिल्हा प्रशासनाने हाती घेतलाय निवडणूक आयोगाने या सूचना दिल्यात म्हणजेच राहुरी विधानसभेची पोटनिवडणूक आता जवळ आली असं म्हणायला काही हरकत नाही फक्त ती स्थानिक स्वराज्य संस्था झाल्यानंतर की त्यासोबतच असेल एवढाच काय तो विषय खरं तर विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीचा विषय चर्चेत आला होता निवडणूक आयोगाच्या नियमानुसार सहा महिन्यांच्या आत कोणतीही पोटनिवडणूक घ्यावीच लागते करडिले यांचे दोन महिन्यांपूर्वी निधन झाले परंतु त्यानंतर लगेच राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम हाती घेतला त्यातही सध्या घोळ सुरू असल्याने राहुरीची पोटनिवडणूक फेब्रुवारीत होईल का हा प्रश्न आहे परंतु याच निवडणुकीत पुन्हा एकदा तनपुरे करदिले हा सामना होईल का सुजय विखे काय करणार पालिका निवडणुकीत झालेली अजित पवार गट व शरद पवार गट ही युती विधानसभेतही दिसेल का हेच सगळे प्रश्न आज आपण समजून घेणार आहोत नमस्कार मंडळी तुमचा सर्वांचं तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर चला व्हिडिओ जाणून घेऊयात पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक आठवण करून देतो की तुम्ही तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा तर मंडळी नगर जिल्ह्यातील सगळ्यात अवघड मतदारसंघ कोणता तर राहुरी एक एक दोन नाही तर तब्बल तीन तालुक्यांचा मिळून हा मतदारसंघ तयार झाला मतदारसंघाचे नाव राहुरी असले तरी नगर व पाथर्डी तालुक्यातील गावे या विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहेत यात अजून एक गंमत म्हणजे राहुरी तालुक्यातील हक्काची देवळाली प्रवरा व इतर चौतीस गावे श्रीरामपूर मतदारसंघाला जोडण्यात आली आहेत म्हणजेच भौगोलिकदृष्ट्या अगदी खिचडी झालेला हा मतदारसंघ फक्त राहुरीतील गावे होती त्यावेळी या मतदारसंघावर तनपुरे कुटुंबाचे वर्चस्व राहिले परंतु तोडफोड झाल्यानंतर दोन हजार नऊ पासून या मतदारसंघावर भाजपच्या शिवाजीराव कर्डिले यांनी पकड मिळवली दोन हजार नऊमध्ये प्रसाद तनपुरे दोन हजार चौदामध्ये डॉ उषाताई तनपुरे व त्यानंतर दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीसमध्ये त्यांचे सुपुत्र पराजक्त तनपुरे यांनी कर्डिलेंविरोधात निवडणूक लढवली दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत दुहेरी लढतीत पराजक्त तनपुरे विजयी झाले परंतु दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा शिवाजी कर्डिलेंनी आपला किल्ला परत मिळवला विजय झाल्यानंतर वर्षभरातच शिवाजीराव कर्डिले यांचे निधन झाले राहुरीची जागा रिक्त झाली शिवाजी कर्डिले यांच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांचे सुपुत्र अक्षय कर्डिले यांनी प्रचाराची कमान सांभाळली आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवून वडिलांना विजयही मिळवून दिला परंतु तोपर्यंत त्यांच्याकडे कोणतेही राजकीय पद नव्हते काही दिवसांपूर्वी ते जिल्हा परिषद निवडणूक लढवून आपल्या राजकारणाचा श्री गणेशा करतील असे बोलले जात होते परंतु नियतीला ते मान्य नव्हते त्यामुळे कदाचित आता त्यांना थेट विधानसभेची संधी चालून आली आहे पक्षाने संधी दिली तर ते थेट राहुरीची पोटनिवडणूक पक्षाने संधी दिली तर ते थेट राहुरीची पोटनिवडणूक लढवतील अशा शक्यता वाटल्या आहेत दुसऱ्या बाजूने विचार केला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्डिले कुटुंबाची सांत्वन भेट घेतली त्यावेळी त्यांनीही अक्षय यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा शब्द दिला होता पालकमंत्री विखेंनीही पालिका निवडणुकीत अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी ताकद उभी केल्याचे दिसले माजी खासदार सुजय विखे व नगरचे आमदार संग्राम जगताप हेही अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी कायम दिसले त्यामुळे राहुरीच्या पोटनिवडणुकीत अक्षय कर्डिले हे उमेदवार दिसतील अशा शक्यता वाटल्या आहेत कार्यकर्त्यांच्या व नेत्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारा पक्ष म्हणून राज्यात भाजपची ओळख आहे त्यामुळेच भाजप लगेच अक्षय कर्डिलेंना संधी देईल का हा प्रश्न आहे स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचे राजकारण सरपंचपदापासून सुरू झाले होते त्यामुळे भाजप अक्षय कर्डिलेंना जिल्हा परिषदेपासून राजकारणाची सुरुवात करायला सांगतील की थेट विधानसभेच्या आखाड्यात उतरवतील हेही पहावे लागणार आहे दुसऱ्या बाजूने विचार केला तर तनपुऱ्यांचा पराभव करायचा झाल्यास भाजपसमोर माजी खासदार सुजय विखेंचाही सशक्त पर्याय आहे हे झाले भाजपचे परंतु विरोधकांची रणनीतीही आता समोर येऊ लागली आहे राहुरी पालिका निवडणुकीत राष्ट्रवादीचे शरद पवार गट व अजित पवार गट यांच्यात युती झालेली दिसली माजी मंत्री पराजक्त तनपुरे हे शरद पवार गटात तर त्यांचे काका अरुण तनपुरे हे अजित पवार गटात आहेत काका पुतळ्यांनी पालिका निवडणुकीत युती केली त्यामुळे विधानसभा निवडणुकीलाही तनपुरे कुटुंब एकत्र समोर जाईल हे स्पष्ट आहे गेल्यावेळी अजित पवार गट हा भाजपसोबत होता यावेळी मात्र तो शरद पवार गटासोबत राहणार आहे तनपुरे राष्ट्रवादीत होते तेव्हा सुद्धा तनपुरे कुटुंब व अजित पवारांचे जास्त सख्य नव्हते अजित पवारांचे जास्त सख्य नव्हते परंतु राहुरी कारखाना निवडणुकीत विजय मिळवल्यावर अरुण तनपुरे यांनी जून महिन्यात अजित पवारांच्या पक्षात प्रवेश केला त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात शिवाजीराव कर्डिले यांचे निधन झाले या सहा महिन्यांत राहुरीची राजकीय गणिते अचानक बदलली विधानसभेला दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांविरुद्धातल्या मात्र आता पोटनिवडणुकीला ते एकत्र दिसतील अरुण तनपुरे यांच्या अजित पवार गटाचा फायदा दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेला पराजक्त तनपुरे यांना होईल असे वाटत होते परंतु आता दोन हजार सव्वीसमध्येच त्यांना हा फायदा होईल अशा शक्यता दिसत आहेत या सगळ्या जरच्या गोष्टी आहेत परंतु एकवीस तारखेला पालिका निवडणुकीचा निकालही पोटनिवडणुकीवर चांगलाच परिणाम करणार आहे तसं पाहिलं तर पालिकेसाठी फक्त बत्तीस हजार मतदार असते विधानसभेला तीन लाखांवर मतदार असते त्यामुळे एकट्या पालिका निवडणुकीवर पोटनिवडणुकीचा अंदाज बांधता येत नाही परंतु स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्याविषयीची भावनिक लाट मात्र या निवडणुकीवर चांगला परिणाम करेल अशी शक्यता वाटल्या आहेत